नवी मुंबईतील महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि वेल्फेअर असोसिएशनतर्फे ए पी एम सी येथे dahihandi उत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. यावेळी नवी मुंबईतील अनेक गोविंदा पथकांनी थर रचून मानवंदना दिली. छत्रपती गोविंद पथक नेरुळ यांनी हंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी मंडळाकडून मानवी मनोरे रचून मानवंदना देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकास ट्रॉफी तसेच रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. dahihandi महोत्सवाचे संपूर्ण श्रेय मनसे सैनिकांना असल्याचे विनोद पार्टे यांनी मी चोवीस तास जवळ बोलताना सांगितले. अनंत गोळे, मी चोवीस तास, नवी मुंबई.
आमचं अकरा वर्षे आणि अकरा वर्षे आमचे dahihandi वाढत वाढत चालले आणि एक सगळ्यात जुनी हंडी आणि मानाची dahihandi आहे. आज आम्ही ह्या dahihandi करण्याचं कारण म्हणजे हा एक दिवस असा आहे की मराठी माणूस आपली मराठी माणसाला खांद्यावरती घेऊन दहीहंडीचं लक्ष साधतो आणि तर हा दिवस अत्यंत मला एवढा आवडतो की ह्या दिवसाचं अनुकरण आपल्या समाजाने तीनशे पासष्ट दिवस करायला पाहिजे. आणि इथे आम्ही अकरा वर्ष dahihandi करतोय. आम्हाला इथल्या व्यापाऱ्यांचं, माथाड्यांचं, मापाड्यांचं, सगळ्या घटकांचं चांगलं सहकार्य असतो आणि हे आमचे dahihandi दिवसांदिवस असे वृद्धिंगत होत चालले की भविष्यात ही dahihandi आमचे असेच कायम राहिले पाहिजे. आणि ह्या दहीहंडीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतो. आमचे निलेशभाई बाणखेले साहेब इथे उपस्थित आलेले राहिलेले आहेत आणि आमच्या पक्षाचे आम्ही ह्या, ह्या पद्धतीने प्रचार होतो आणि एकंदरीत नवी मुंबईचं मोठं प्रस्थान हे हंडीमध्ये आहे.
ना, महापालिका बघून म्हणून आम्ही काम करत नाही. आम्ही कोरोनामध्ये झालं याच्या अगोदर बी आज महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं समस्या आल्या तिथं महाराष्ट्र नमन सेनेचा सगळा पदाधिकारी कार्यकर्ते तिथं पोहोचतात आणि जनतेची सेवा करतात. आता हे झाला सण आपला dahihandi चा. हा सण हिंदू सण आहे, मराठी माणसाचा सण आहे आणि हा साजरा करण्यासाठी वाशीचे सगळे पदाधिकारी, तुर्भे, वाशी आणि सानपाडा इथले सगळे पदाधिकारी पालटे साहेबांना मिळून काम करतात आणि dahihandi चा उत्सव हा खूप आनंदित साजरा होत आहे. पाखरे सेठ, विनोद पालटे साहेब हे सगळे टीम मिळून इकडं dahihandi चा सण साजरा करतात आणि म्हणून महाराष्ट्रातले नवी मुंबईतले जेवढे बी dahihandi पथक आहेत इथं भेट देत आहे. आम्हाला आनंद वाटतो या गोष्टीचा.
गेले तर त्याच्यात सगळ्यात जास्त किती उंचीचा थर होता?
अ, या ठिकाणी जवळजवळ एक सात थरांची dahihandi या ठिकाणी आले होती. ते फिरता dahihandi होती. तसेच एक अंडर सिक्स्टीन लहान मुली जे होत्या त्यांनी देखील या ठिकाणी दिला. पण आज म्हणजे इतका आनंद होतोय की खूप म्हणजे हा उ- dahihandi चा सण या ठिकाणी बरेच मंडळ येतात आणि मुली येतात, म्हणजे एक त्याच्यातून प्रबोधन करतात लोकांना की कशा प्रकारे आपण मराठी माणसांनी किंवा इतर हे लोकांनी कसं पुढे जायला पाहिजे. तर हा dahihandi आम्हाला खूप आवडतो आणि त्यामुळं आम्ही ह्या dahihandi ला आपल्या पक्षातर्फे आणि इथले जे व्यापारी आहेत त्यांच्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लागतं लाभतं. त्यामुळे आम्ही पुढे पण या असंच dahihandi साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काय महिला गोविंदा पथक आले होते का?
हो, महिला गोविंद पथक आले होते, अंडर सिक्स्टीन पण होते आणि एक अ, वरचे म्हणजे वय व- असे अ, प्रौढ पण होते. आणि अंडर सिक्स्टीन होते एवढं छान म्हणजे त्यांनी अ, दाखवलं त्यांनी की एक अ, साहसी वृ- वृत्ती जी असते त्या प्रकारे त्यांनी इथे आम्हाला धाडस त्यांनी आपलं करून दाखवलं. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून अभिनंदन.
खूप आनंद झाले.
किती वर्षाची आहेस तू?
किती वर्षाचे?
सेवन वर्षाची.
दोन वर्षाची. सात.
ताई, काय सांगाल, दोन वर्षाच्या आज ह्या मुलीने अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय.
का- आम्हाला आम्हाला खूप आनंद वाटतोय मेन म्हणजे, आणि खूप उत्सव आमचा एकदम dahihandi म्हणजे वर्षातून आमचा एकदा येतोच आणि खूप आनंद वाटतोय आम्हाला, खूप आ- आ- उत्सव वाटतोय एकदम.
कशा प्रकारे आपण तयारी करता या उत्सवाची?
आम्ही काही नाही, अ, तयारी म्हणजे आमच्या थर आम्ही एक महिना अगोदर करतो. एक महिन्याच्या नंतर आमची ट्रेनिंग होऊन जाते आणि आम्ही श्रीविद्या मारतो.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.